सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळते मी भाऊराया रे, वेड्या बहिणीची ही वेडी माया. भाऊबीज निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक श्री आनंद शेठ सुरेश पाटील, Dwarkamai enterprises, Dwarkamai associates, Dwarkamai group Pune, Dwarkamai group Dhule Pune, Venkatesh व्यापारी संकुल, ए बिल्डिंग शॉप नंबर दहा, प्लॉट एफ दोन, M I D C Avdhan Dhule.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
तुम्ही घेत असलेले दूध भेसळत तर नाही ना? भेसळयुक्त दुधाचा व्हिडिओ व्हायरल. धुळे जिल्ह्यातील शिरपूर शहरातील भेसळयुक्त दुधाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. शिरपूर शहरातील एका दूध विक्री दुकानातून खरेदी केलेले दूध काही तासातच खराब झाले. विशेष म्हणजे हे दूध उकळल्यावर ते अक्षरशः रबरासारखे झाल्याचे महिलेने व्हिडिओतून दाखवून दिले आहे. स्थानिक नागरिकांनी हा प्रकार पाहून आश्चर्य व्यक्त केले असून संबंधित दूध विक्रेत्याविरुद्ध कारवाईची मागणी केली आहे. या घटनेमुळे बाजारात विक्री होणाऱ्या दुधाच्या गुणवत्तेबद्दल गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. दिवाळीसारख्या सणासुदीला मोठ्या प्रमाणात दूध विक्री होत असताना भेसळयुक्त असा प्रकार घडत असणार तर अन्न व औषध प्रशासन विभाग कारवाई का करत नाही, असा गंभीर प्रश्न उपस्थित होतोय. THAM MAT MARATHI न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
माझे नाव रंजना गोडसे. मी आम्ही करवण गावात राहतो. एकवीस तारखेला लक्ष्मी पूजनच्या दिवशी आम्ही शिरपूरहून कुमारटेक इथं जमजम इथून दूध आणलं आणि त्या दूधमधून अर्ध दुधाची आम्ही बासुंदी केली. परत त्याच्यातून अर्ध दूध उरून आम्ही फ्रीजमध्ये ठेवलं. परत सकाळी उठाना आम्ही चहा ठेवली. चहा ठेवताना हा प्रकार घडला, म्हणजे दूध खराब होतं. आमच्या आईन त्यांनी आम्हाला दाखवलं की बघ हे कसलं दूध, हे काय हे नेमकं समजत नव्हतं आम्हाला. तर आम्ही आमच्या मुलांनी व्हिडिओ तयार करून एका छोटस याच्यात टाकलं मोबाईल मध्ये. तर हा दुधाचा प्रकार आहे आणि हा फक्त म्हणजे आमच्यासाठी नाही, सर्वांसाठी आहे. कारण की पूर्ण तालुक्यामध्ये कुठलाही अं, प्रत्येकाच्या घरात दूध जातं, अं, दही वगैरे दुधापासून भरपूर प्रकार तयार होता. म्हणून हे सर्वांसाठी हानिकारक आहे. म्हणून अं, आम्ही रिक्वेस्ट करतोय काहीतरी निर्णय घ्यायचा सरकारने आणि त्यांना शिक्षा द्यावी, बस एवढंच, दुसरं काही नाही.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
THAM MAT MARATHI NEWS Networkच्या सर्व प्रेक्षकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. ही प्रकाशाची आणि आनंदाची दिवाळी तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांती घेऊन येवो. आपले आयुष्य लक्ष्मी मातेच्या कृपेने उजळून निघो आणि सर्व संकटांवर मात करून नवे यश लाभो. शुभ दीपावली. शुभेच्छुक मुख्य संपादक सोपान देसले, संपादक सुनील उदीकर, उपसंपादक केदुराज देसले, वृत्तनिवेदिका पूनम बेडसे. THAM MAT MARATHI NEWS Network.